नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुम्ही पाहत आहे RasoiStories. आज आपण बनवणार आहे कोथिंबीर वडी. पहिले तर आपण छान आणि फ्रेश अशी कोथिंबीर पहिले कट करून घेऊया. कट करून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये ती आपण काढून घेऊया. आपल्याला हवी तेवढी कोथिंबीर घ्या. आता आपण छान असं वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला लसूण व मिरच्या घाला. आपल्याला जेवढे तिखट आवडते तेवढे मिरच्या घाला आणि त्याच्यानंतर जिरं घालून घ्या. हे घातल्यानंतर हे आता आपण छान असं मिक्सरला लावून घेऊया. आता आपण कट करून घेतलेली कोथिंबीर घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला हवं तितकं आपल्या अंदाजे थोडंसं बेसन पीठ त्याच्यामध्ये ॲड करूया. जी आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवली होती ती देखील ह्याच्यामध्ये ॲड करू व त्याच्यासोबत हळद आणि मीठ पण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तुम्हाला कोथिंबीरची वडी डीप फ्राय आवडते की तुम्हाला शॅलो फ्राय आवडते कमेंट करून नक्की सांगा. आता आपण हे छान असं एकत्र करून घेऊया. पाण्याची गरज तसं तर ह्याला लागत नाही, बट तुम्हाला लागलं तर थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता, जास्त नाही. तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये तेल देखील ॲड करू शकता. थोडंसं हाताला तेल लावून आता आपण ह्याचे रोल असे रेडी करून ठेवूया. एका साईडला आपण पाणी असं गरम करून घेऊया आणि एका भांड्याला तेल लावून घेऊया, म्हणजे वड्या चिटकणार नाही. आता आपण स्टीम करण्यासाठी हे वड्या ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण जे पाणी बॉईल केलं होतं त्याच्यावरती हे वड्या अशा वाफून घेऊया. पंधरा मिनटं तरी आपण ह्याला वाफून घेऊया. वाफून झाल्यानंतर आता आपण त्याला बारीक चिरून घेऊया. आपल्याला हव्या तितक्या बारीक आणि हव्या तितक्या जाड आपण चिरून घेऊ शकतो. हे करत असताना मी एका साईडला कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालं म्हणून मी एक एक करून अशा वड्या तेलामध्ये टाकून घेतल्या. टाकून झाल्यानंतर ते दोन्ही बाजूनी छान असे फ्राय करून घ्या. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करा आणि ते झाल्यानंतर ते खाण्यासाठी असे काढून घ्या. खूप छान आणि कुरकुरीत अशी ही कोथिंबीर वडी झाली होती. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.